राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय नेते तथा महाराष्ट्राचे माजी कॅबिनेट मंत्री महादेव जानकर यांनी भाजपावर टीका केली असून येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत राज्यातील दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात निवडणूक लढवणार असल्याचे ते म्हणाले. अकोला येथे राष्ट्रीय समाज पक्षाच्या एकविसाव्या वर्धापन दिन सोहळ्यात ते बोलत होते. विशेष म्हणजे सध्या महादेवराव जानकर यांचा राष्ट्रीय समाज पक्ष महायुतीमधील महत्त्वाचा घटक पक्ष असून देखील भाजपावर हल्लाबोल करीत त्यांनी एक प्रकारे भाजपाला आव्हान दिले आहे. मला राज्यसभेची भीक नको असे म्हणत येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीत दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा स्वबळावर लढवण्याचा निर्धार त्यांनी यावेळी व्यक्त केला. मी स्वतः हेलिकॉप्टरने दौरा करून महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीत संपूर्ण दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवर उभे राहणाऱ्या उमेदवारांचा प्रचार करणार असल्याचे देखील ते म्हणाले. त्यांच्या या वक्तव्याने राज्याच्या राजकारणात मोठी उलथापालथ होणार असल्याची जनमानसात चर्चा होत आहे. महादेवराव जानकर असे का बोलले हे मात्र अजूनही गुलदस्त्यात असून त्यांचं वक्तव्य न उलगडणारे कोडे असल्याचे बोलले जात आहे. पुढे बोलताना जानकर म्हणाले की आगामी विधानसभा निवडणुकीत दोनशे अठ्ठावीस पैकी किमान वीस आमदार जरी निवडून आले तरी मुख्यमंत्री बनवण्याची ताकद आपली राहील. मी स्वतः विधानसभा निवडणूक लढवणार नाही असे सुद्धा ते बोलण्यास विसरले नाहीत. राष्ट्रीय समाज पक्षाच्या वर्धापन दिन सोहळ्यात महाराष्ट्रातील, विदर्भातील अनेक जिल्ह्यातील हजारोंच्या संख्येने पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. त्याचप्रमाणे देशातील आठ राज्यातील प्रतिनिधी सुद्धा उपस्थित होते. जितू गोरडे व चंद्रशेखर भेंडे, ULAT TAPASANI news, Akola.